सांगितलं तुला कसा मारतोय? तुझ्यामध्ये आला तसा मला ते बोलतोय. हातात दुसरी ही दिवाल द्यायच पाहिजे. मांदाला नाही ते दुसरी ठेवायला पाहिजे आता. तुला बाहेर करू का मी आता? घबरा तुझा. कुठं घेतच चांगलं नाही तर कोणी मारतो?
अरे मला उडवतच नव्हता. काय बोलतोस तू? आता काय बोलतोस?
घबरा
मी काय बोलत नाही तुला. अरे पण मी काय बोलत नाही त्याला.
काय ते थोडासा.
भारतीय जनता पार्टीचे आदरणीय सुजितजी शेडगे यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय सुजितजी शेडगे आपल्याला विनंती असेल. चढाई करता मात्र निखिल शिर्के, एक जबरदस्त भरधाव वेगाचा बादशाह, तर प्रतिस्पर्धी पाडामध्ये तितक्याच ताकदीचा, तितक्याच क्षमतेचा जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळेल. अर्थातच जयेश गावंड रुपी वादळ, ओमकार म्हात्रे, निशांत म्हात्रे याची देखील चांगली साथ या सामन्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. परंतु गौरव आणि नितेश थळे यांची फळी भेदण्यामध्ये यश मिळेल का हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. चढाई करता निशांत म्हात्रे 3 नंबरच्या जर्सीमध्ये हा खेळाडू बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. परंतु यावेळेस माघारी परतलाय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा निखिल शिर्के. 5 विरुद्ध 1 असा सामना असेल. डीप रेड करावी लागेल निखिलला, परंतु समोर निशांत असेल. सहजासहजी त्या ठिकाणी गोल मिळवणं शक्य होणार नाही. आता मात्र थर्ड रेड करिता ओंकार म्हात्रेशी या ठिकाणी चढाई आपल्याला बघायला मिळते. यावेळेस मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळाली. कॉम्बिनेशन टॅकल आणि आता मात्र थर्ड रेड साठी निखिल शिर्के. यावेळेस मात्र निखिलला देखील जेरबंद केलं जात आहे. एक जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळाली. उचेडे संघाच्या माध्यमातून टिक फॉर टॅक जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे.
जयेश मात्र सक्सेसफुल ठरतोय. खरोखर मित्रांनो, एक जबरदस्त खेळाडू जयेश गावंडच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. हे रायगड जिल्ह्याचं भविष्य म्हणावं लागेल मित्रांनो, कारण कमी वयामध्ये उत्तुंग भरारी घेतलेला हा खेळाडू जयेश गावंडच्या माध्यमातून बघायला मिळतोय. परंतु जयेश गावंड विरुद्ध सुमित शिर्के. यावेळी चढाई करता सुमितची चढाई. बघूया कितपत प्रयत्न करतोय सुमित. निश्चितच सुमित देखील या रायगड जिल्ह्याचा मास्टर माइंड म्हणून ओळखला जातो. एक यशस्वी प्रशिक्षक, ज्याने अनेक खेळाडू या रायगडच्या मातीमध्ये तयार केले, असा सुमित शिर्के. प्रत्युत्तर दाखल एक नवोदित खेळाडू मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून. खरोखर अतिशय सुंदर आणि दर्जेदार खेळ आपल्याला मैदानावरती बघायला मिळतोय. दोन्ही संघ मातब्बर आहेत. जय हनुमान उचेडे पेण तर मातृछाया कुर्डुस अलिबाग. अलिबाग विरुद्ध पेण या दोन तालुक्यांमध्ये झुंज आपल्याला या सामन्यादरम्यान बघायला मिळेल. जयेश गावंड, हर्षल गावंडची मात्र अनुपस्थिती निश्चितच वारंवार आपल्याला बघायला मिळते. अनेक स्पर्धांना निश्चितच अपसेट हा खेळाडू. आता मात्र आकाश, एक सडपातळ बांध्याचा नवोदित खेळाडू, निश्चितच चांगल्या प्रकारे हा देखील भरारी घेताना मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. भविष्याकरता शुभेच्छा असेल मित्रा, परंतु ही चढाई बॅलेट करणं ही निश्चितच बंधनकारक असणार. बघूया कितपत प्रयत्न करतोय. खरोखर खेळाडू वृत्तीचा खेळ. आता मात्र थर्ड रेड करता जयेश गावंड स्वतः रिस्क घेतोय आपल्या संघाकरिता, परंतु घेतलेली रिस्क काय या मैदानामध्ये पोषक ठरेल बघूया. निश्चितच ऍडव्हान्स टॅकल करिता सुमित शिर्केचा कंट्रोल सुटला आणि मात्र जयेश गावंड त्या ठिकाणी सक्सेसफुल ठरला. जबरदस्त चढाई.
आता मात्र नितेश थळे. खरोखर मित्रांनो, कुर्डुस संघाच्या माध्यमातून अनेक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतात. गौरव पाटील, नितेश थळे, सुमित शिर्के, निखिल शिर्के आणि त्यांना प्रत्युत्तर देतोय जयेश कावड. रूपी वादळी वारा आपल्याला बघायला मिळतोय मैदानामध्ये. 3-1 समीकरण, सुपर टॅकलची नामी संधी. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल करीत आला आणि मात्र एक गुण बहाल केला जातोय. जयेश गावड सारख्या खेळाडूला मित्रा एकट्या एवढ्याचं काम नाही जेरबंद करणं. सांघिक कामगिरी करावी लागेल. शृंखला देखील असणं गरजेचं आहे. यावेळेस मात्र वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजीन तयाचे दात, हीच खरी मर्दा मराठ्याची जात. याचा प्रत्यय आपल्याला मैदान क्रमांक 2 वरती बघायला मिळतोय. एक डीप रेड आणि एका गुणाची अचूकरित्या कामगिरी. सामना मात्र त्या ठिकाणी बरोबरीवरती येतोय. यावेळेस मात्र जयेश गावड सैरावैरा धावत असताना जेरबंद झाला आहे. जबरदस्त पकड योगेशच्या माध्यमातून. पुकार मैदान क्रमांक 1 करिता जय बजरंग रोहा विरुद्ध भैरेश्वर माणी, तर मैदान क्रमांक 2 करिता दुसरा पुकार वादळ खारीकवाडा विरुद्ध झुंजार पोयनाड आपण तयारीत राहायचा आहे. चारही संघांकरिता दुसरे पुकार असेल. चढाई करता मात्र निशांत म्हात्रे. 3-1 समीकरण, सुपर टॅकलची नामी संधी असेल अर्थातच मातृछाया कुर्डुस संघाकडे. चढाई करता मात्र सज्ज झालाय अर्थातच निखिल शिर्के. या वादळाला मित्रांनो जर तुम्ही पुन्हा एकदा जेरबंद केलं तर नक्कीच सुवर्ण संधी असेल तुमच्याकरिता. परंतु निखिल सारख्या वादळाला रोखणं हे सहजासहजी शक्य होईल का? नक्कीच नाही मित्रांनो. हा एक झंझावात आहे, हा एक वादळी वारा आहे.
आता मात्र ओंकार यावेळेस नक्कीच योग्य निर्णय पंचांच्या माध्यमातून दिले जातील. मित्रांनो, अत्यंत सुसज्ज असे पंच रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनने या कबड्डी स्पर्धेकरता दिलेले आहेत. 7 आणि 9 2 गुणांचा फरक असेल, 2 गुणांच्या फरकाने आघाडीवरती असेल अर्थातच मातृछाया कुर्डुस. चढाई करता निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर देण्याकरता सज्ज झालाय. आता मात्र जयेश गावण रूपी वादळी वारा. खरोखर मित्रांनो, हा तुफान आहे. पेण तालुक्याचा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतो जयेशच्या माध्यमातून. परंतु माघारी परतला. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के. दोन्ही मैदानावरती मित्रांनो कडवी झुंज आपल्याला बघायला मिळते. 2 गुणांच्या फरकाने दोन्ही संघ आघाडीवरती आहेत. अर्थातच मातृछाया कुर्डुस आणि मैदान क्रमांक 2 वरती पांडवादेवी रायवाडी. आता मात्र निखिल शिर्के थर्ड रेड. ही महत्वाची चढाई ठरू शकते या सामन्यामधली. ऍडव्हान्स टॅकल, संयम बाळगणं गरजेचं आहे मित्रा. चढाई करता आता मात्र जयेश गावण 3 नंबरच्या जर्सीचा चढाईसाठी सज्ज झालाय. थर्ड रेड, तिसरी चढाई. ही चढाई जर व्हॅलिड झाली नाही तर मात्र संकट येऊ शकतं जय हनुमान उचेडे संघावरती. यावेळेस मात्र जेरबंद झालाय. सुंदर पकड.
यशस्वी बोनस. आता मात्र 8 आणि 11, 3 गुणांचा फरक असून देखील दोन संघाच्या दरम्यान असेल. यावेळी चढाई करता निखिल शिर्के. संयम बाळगावा लागेल जर निखिलला जेरबंद करायचं असेल. उचेडे संघ बघूया कितपत प्रयत्न करतो निखिल शिर्के. खोलवर चढायचा माणूस डोळ्यासमोर सोडून चढाईसाठी यावेळेस सज्ज झालाय आणि मात्र माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा 1 नंबरची जर्सी प्रदान केला. एक मजबूत देहबंधात चढाई बहादर यावेळेस मात्र माघारी परतोय. आता मात्र थर्ड रेड निखिल शिर्के विरुद्ध जय हनुमान उचेडे. सुपर टॅकल झाली तर 2 गुण मिळणार, परंतु निखिल सक्सेसफुल ठरतोय. पुन्हा एकदा तोच मजबूत देह बांधायला आपल्याला चढाई बहादर काय यावेळेस सक्सेसफुल होईल, परंतु जबरदस्त पद्धतीने रोखले जात आहे. सुमित शिर्के समोर उभा ठाकला आणि मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. 7 गुणांचा फरक आता मात्र असेल. 7 गुणांनी आघाडीवरती येतोय मातृछाया कुर्डुस संघ. सुमित शिर्के काहीसा शिथिलता देण्याचा प्रयत्न करतोय सामन्याला. खरोखर मित्रांनो हा खेळाडू जबरदस्त माइंडसेट, शांत संयमी चढाई भेट धोरण आजमवतोय आणि मात्र निश्चितच माघारी परतोय. त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा निखिल जयेश गावंड आपल्याला बघायला मिळतोय. 3 नंबरच्या जर्सीमध्ये जयेशची चढाई. 7-1 समीकरण असेल की 7 गड्यांना झुंज द्यावा या मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी.
शेवटची 3 मिनिटं असेल सामना संपायला. आघाडी मात्र 6 गुणांची असेल मातृछाया कुर्डुस संघाकडे. निखिल शिर्के चढाई करीत. चढाई करत सज्ज होतो पुन्हा एकदा जयेश गावंड. चला, तिसरा व अंतिम पुकार, मैदान क्रमांक 1, जय बजरंग रोहा. जय बजरंग रोहा विरुद्ध बहिरेश्वर माणी, मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2, वादळ खारीकवाडा विरुद्ध झुंजार पोयनाड. चारही संघांकरिता हा आता मात्र ओंकार.